साहेब, आज काय सांगाल, कोणत्या गटामधून आणि कोणत्या पक्षामधून आपण अर्ज भरलेला आहे?
आज जिल्हा परिषद पेनूर गटातून माझा भारतीय जनता पार्टीमधून अधिकृतरित्या त्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे.
आज अर्ज अर्ज भरते वेळी इतर कोणी उमेदवार असेल त्यांनी फॉर्च्युनर, स्कॉर्पिओ गाडीसाठी उतरला, पण आज बैलगाडीतून येण्याचा आपला काय मानस होता?
आज आपण पाहताय या देशात शेतकरी कृषीप्रधान देश म्हणून आपला देश ओळखला जातो. त्याच कृषीप्रधान देशामध्ये शेतकरी हा केंद्रबिंदू आहे आणि त्याच प्रतीक म्हणून आज बैलगाडीमध्ये या ठिकाणी मी अर्ज भरण्याचं ठरवलं होतं आणि त्या पद्धतीने आम्ही या शेतकरी पोशाखात आणि शेतकऱ्याच्या बैलगाडीमध्ये या ठिकाणी अर्ज भरताना मी नियोजन केलेलं आहे.
एकीकडे तगडी फाईट असं आव्हान असं पुण्यात वाटतं का आपल्याला?
आव्हान वगैरे नाही. या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष आणि विकासप्रिय पालकमंत्री आदरणीय जयभाऊ गोरे, या जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष सचिनजी कल्याण शेट्टी, या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय राजन मालक, या तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार यशवंतदादा माने, या जिल्ह्याचे अध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, या आमचे नेते आदरणीय बाळराजे पाटील, अजिंक्यराणा पाटील यांच्या नेतृत्वावर या आमच्या तालुक्याचे अध्यक्ष रमेशजी माने यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करत असताना शंभर टक्के मला विश्वास आहे की समोर कुठलंही आव्हान वगैरे नाही. या पेनूर जिल्हा परिषद गटातील मायबाप जनता या ठिकाणी निवडणूक लढवत असताना मी आपल्या समोर एवढं सांगू इच्छितो, या ठिकाणच्या जनतेने आता ठरवलेलं आहे रामदासभाई चवरे यांनाच या ठिकाणी निवडून देणार आहे. त्याचं कारण असं आहे, या ठिकाणी खोट्या विरुद्ध खऱ्याची लढत आहे आणि या ठिकाणी मायबाप पेनूर मधले आणि पेनूर गटातील मायबाप जनतेला सुद्धा माहित आहे खरं खोर आणि खोटं खोर, आश्वासन खरं कोण देतं आणि खोटं कोण देतं. त्यामुळे मी गेल्या वीस वर्ष राजकारण समाजकारण करत असताना या ठिकाणी जे काम माझ्या हातून होत असेल ते होण्याचा शब्द देतो, जे होत नाही ते शब्द देत नसतो, हे जनतेला माहिती आहे. आणि समोर जे माझ्या निवडणूक लढतायत ते खोटे आहेत हे या पेनूर आणि पंचक्रोशीतील सर्व लोकांना माहिती आहे. त्यामुळे माझा विजय या मायबाप जनतेने गोरगरीब शेतकरी कष्टकरी दिनदलित लोकांनी या ठिकाणी हातात घेतलेला आहे. त्यामुळे मला कुठल्याही प्रकारची शंका नाही की माझा विजय शंभर टक्के निश्चित आहे.
खरं तर आपले मामा मानाजी बापू माने ज्या नेत्यांसोबत होते त्यांना देखील कुठेतरी डावललं गेलंय का असं काय वाटतं?
शंभर टक्के आमच्या भागामध्ये या तालुक्यामध्ये माझे सख्खे मामा असलेले मानाजी बापू माने या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांना उमेदवारी देणे क्रमपात्र होतं, परंतु आज या ठिकाणी अर्ज भरला असं मला समजलंय. परंतु या ठिकाणच्या या आपल्या माध्यमातून मी सांगतो, माझे मामा मानाजी बापू माने सुद्धा या निवडणुकीत रिंगणात उतरलेले आहेत. जर त्या निवडणुकीत त्यांनी माघार घेतली किंवा हे केले तर मी आपल्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की त्यांनाही विनंती करू करतो की त्यांचा मुलगा समजून ते मला शंभर टक्के सहकार्य करतील अशी भावना व्यक्त करतो.
आपल्या आपल्या विरोधक असलेले उमेदवार यांच्यासोबत आमदार आहेत, अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत, मग सगळे एकंदर तसं पाहिलं गेलं तर नेते आपल्या त्यांच्यासोबत आहेत, मग कुठेतरी आपल्या याचा परिणाम होईल असं वाटतं.
आमदार गेल्या दीड वर्षामध्ये आमदारांना काय केलं सगळ्यालाच माहिती आहे आणि आता आमदार नेमकं कुठल्या पक्षात आहेत हीच या मोहोळ तालुक्यातल्या जनतेला माहित नाही.
प्रतिस्पर्धी असणारे उमेदवार जे आहेत त्यांनी काल सांगितलं की ही जी निवडणूक आहे ही निवडणूक अनगरकर विरुद्ध मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता अशी होणार आहे. त्यामुळं त्यांच्या पक्षातील आणि मित्र पक्षातील सर्व उमेदवार हे सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहेत, त्यामुळे ही विजय त्यांनी निश्चित आहे असं म्हटलं तर या संदर्भात काय म्हणतो?
आपल्या माध्यमातून मी एवढं सांगतो, त्यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यामध्ये अनगरकर विरुद्ध ही मोहोळ तालुक्याची लढाई बिलकुल नाही. ही लढाई अनगरकराविरुद्ध ते भासवण्याचा प्रयत्न करताय आणि लोकांना वेड्यात काढण्याचा या सरळ सरळ प्रयत्न करतायत. दीड वर्षापूर्वी लोकांनी जी चूक केली ती ह्या निवडणुकीत नक्कीच करणार नाहीत, कारण आताचं समोरचं वातावरण आपण बघताय कुणाच्या ती मेळ राहिलेलं नाही. त्यांच्या त्यांच्यामध्ये जे काय भांडण चालू आहे, चिठ्ठ्यावर उमेदवार काढण्याची वेळ समोरच्या सर्व पक्षावर आलेले आहे, याचाच अर्थ तुम्ही लक्षात घ्या.
साहेब, अलीकडचं राजकारण बदलत्या वळणावर पोहोचलेलं आहे. निष्ठा प्रामाणिकपणा ही नावापुरती राहिलेली अशी चर्चा जनतेतून ऐकायला मिळत आहे. त्यामुळे जनताही संभ्रमित झालेली आहे. या सर्व संभ्रमित झालेल्या जनतेला काय आवाहन कराल?
बरोबर आहे, आपण बघताय गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आमदार कुठल्या पक्षातून आले, आता आमदार सध्या कुठल्या पक्षाचं काम करतायत, ते नेते मंडळी कुठल्या पक्षातलं काम करते, तारतम्य न ठेवता परंतु राजन पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना शंभर टक्के निष्ठा आणि गोरगरीब जनता या केंद्रबिंदू मानून आम्ही या ठिकाणी राजकारण करतो.
जिल्हाध्यक्ष
त्याबद्दल काय मला अजून कल्पना नाही.
बरं, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि विद्यमान आमदार राजू खरे यांनी काल असं म्हटलं की पन्नास वर्ष यांच्या या तालुक्यामध्ये सत्ता होती, मग पन्नास वर्षाचा हिशोब या जनतेने मागितला, तुम्ही दिला नाही आणि एक वर्ष आमचा आमदार आला तर तुम्ही आम्हाला म्हणता काय विकास केला.
अहो, ज्या अजेंडामध्ये त्याने जे आपला अहवाल सादर केला होता पाच वर्षामध्ये एक ही करू, त्या उमेश पाटलांना सुद्धा माझं सांगणं आहे, आपण जिल्हा परिषद गटामध्ये निवडून आलो, त्या जिल्हा परिषदेच्या लोक सुद्धा समाधानी आहेत का हे आपण चेक करावं. त्या तालुक्यामध्ये पन्नास वर्ष काय केलं का नाही या सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. फक्त राजन पाटलांच्या विरोधात बोलायचं आणि लोकांचे मतं घ्यायचे. आता सध्या लोकांना लक्षात आलेलं आहे की राजन मालकाला बोलून फक्त ही लोकांना वेड्यात करतात आणि सगळं करायचं ते करतात. ह्यांची उदरनिर्वाह, यांचं पोट पण या राजकारणावर चालतंय, त्यामुळे या ठिकाणी राजन पाटलावर टीका टिप्पणी करतायत.
खरं तर आपण आता बैलगाडीतून अर्ज भरते वेळी आपल्या आसूड पण होता आपल्यासोबत, आपण आपण वारंवार आसूड फिरवत होता, त्यानंतर पाठीमागे नेमकं काय?
आसोड फिरवायचं खरं तर कारण एक आहे, या ठिकाणी समोर आलेले जे काही लोक आहेत विरोधामध्ये, जे भ्रष्टाचारी आहेत, त्या हसोडानं त्यांना हाणून त्या मायबाप जनतेचं मत रूपी मला आशीर्वाद देणार आणि त्याच जिल्हा परिषद मी गेल्यानंतर त्या हसोडानंच त्या लोकांचा बंदोबस्त करण्यासाठी ते हसोड घेतलेला आहे.
ओके.